अकरा फेब्रुवारीला पुणे पोलिसांनी बुधवार पेठेमध्ये एक कॉम्बिंग ऑपरेशन केलं. मध्यरात्री बारा ते तीन या दरम्यान ही कारवाई करण्यात आली. या मोठ्या कारवाईमध्ये तीन डीसीपी, आठ एसीपी आणि तब्बल सहाशेहून अधिक अंमलदारांचा यात समावेश होता. मात्र ही एवढी मोठी कारवाई करण्यात आली तरी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी या कारवाईवरती आक्षेप घेत ही कारवाई योग्य पद्धतीने करण्यात आली नसल्याचा आरोप पुणे पोलिसांवरती केलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच ही कारवाई का करण्यात आली, सामाजिक कार्यकर्त्यांनी यावरती काय आक्षेप घेतलेत आणि का आक्षेप घेतलेत याचा सविस्तर आढावा आपण या खास स्पेशल रिपोर्ट मधून घेणार आहोत.
पुणे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवार पेठेत कोम्बिंग ऑपरेशन राबवलं. काही दिवसांपासून या भागामध्ये बांगलादेशींच्या वास्तव्याबाबत माहिती मिळत होती. अकरा फेब्रुवारीला रात्री बाराच्या सुमारास अचानक मोठा फौजफाटा बुधवार पेठेत दाखल झाला. पोलिसांनी परिसरातील येण्या जाण्याचे सर्वच रस्ते बंद करून कडेकोट नाकाबंदी केली. त्यानंतर पहाटेपर्यंत चाललेल्या या ऑपरेशनमध्ये एक्केचाळीस इमारतींची कसून तपासणी करण्यात आली. सुमारे सातशे संशयितांची झडती घेण्यात आली आहे. या कारवाईत काही अल्पवयीन मुली आणि दोन बांगलादेशी महिला आणि अंमली पदार्थ बाळगणाऱ्या एकाला अटक करण्यात आल्याची माहिती पुणे पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी दिली आहे.
बुधवार पेठ या परिसरामध्ये एक चांगली कॉम्बिंग ऑपरेशनचे आयोजन करण्यात आलं. यांच्यामध्ये तीन डी सी पी, आठ ए सी पी, बावीस पी आय, पंचावन्न अधिकारी आणि सहाशे कॉन्स्टेबल्स असा समावेश करण्यात आला. आणि या दरम्यान या पूर्ण भागामध्ये नाकाबंदी लावून आणि या भागाचे एक्केचाळीस बिल्डिंग यांच्यामध्ये जे आहे ते कॉम्बिंग करण्यात आला. या दरम्यान जवळजवळ सातशेपेक्षा जास्त महिला पुरुष जे त्या ठिकाणी होते त्यांना चेक करण्यात आलेलं आहे. या कारवाई दरम्यान दोन बांगलादेशी महिला पण इथे मिळालेल्या आहे, काही अल्पवयीन मुली मिळालेल्या आहे, त्यांचे सर व्हेरिफिकेशनचे काम चालू आहे. तसेच एक माणसाकडे जे आहे सात ग्राम चरस आणि तीन ड्रग्सचे इंजेक्शन मिळालं होता, त्यांच्यावर एन डी पी एसचे पण कारवाई करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारची कारवाई त्या भागामध्ये आता पुढील भविष्यातही होत राहणार आहे, ज्यांच्यामुळे कोणीही मायनर गर्ल्सला या प्रोस्टिट्यूशनमध्ये आणणार नाही किंवा ड्रग्स वगैरेचे तिथे जे आहे ते सेल वगैरे होणार नाही. यासाठी जे आहे ते पोलीसकडून तिथे भविष्यामध्येही अशा प्रकारचे कॉम्बिंग आयोजित करण्यात येणार आहे. Thank you.
बुधवार पेठेमध्ये पुणे पोलिसांना काही बांगलादेशी महिला आढळत किंवा राहत असल्याची माहिती मिळाली होती, त्याच्यामुळेच ही संपूर्ण कारवाई करण्यात आली. मात्र ही कारवाई जी आहे ती योग्य पद्धतीने करण्यात आलेली नाही असा आरोप जो येतोय सहेली फाउंडेशनच्या ज्या सेक्स वर्कर्ससाठी काम करतात त्या सहेली फाउंडेशनच्या संचालिका तेजस्वी सेवेकरी यांनी केलेला आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे पोलीस असं म्हटलं की चार अल्पवयीन मुलींची यातून सुटका केली, पण त्यांचं असं म्हणणं आहे की त्या चार मुली ज्या होत्या त्या तिथेच काम करणाऱ्यांच्या मुली होत्या. पुणे पोलिसांना त्याचे पुरावे देखील दाखवले, मात्र पुणे पोलिसांनी त्यांचं काहीही न ऐकता त्या चार मुलींना तिथून घेऊन गेले. बरं, घेऊन जाण्याच्या वेळेस देखील त्यांचा चेहरा जो आहे तो बांधला गेला नाही. खाली जिथे एवढे सगळे माणसं जे होते ते बसवले होते आणि त्यांच्या समोरून त्यांना घेऊन गेले. त्यामुळे इथे ह्युमन राईट्सचं जे उल्लंघन होत झालेलं आहे असा आरोप त्यांनी पुणे पोलिसांवरती केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. या सगळ्यामुळेच पुणे पोलिसांनी ही योग्य पद्धतीने कारवाई केली नसल्याचा आरोप जो आहे तो त्यांच्यावर केलेला आहे आणि याच आरोपामुळे आता पुणे पोलीस आणि सध्या त्यांनी पुणे पोलिसांनी केलेली जी कारवाई आहे त्याची सध्या पुण्यात चर्चा होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
कारवाई जी झाली ती कोम्बिंग ऑपरेशन जे ते म्हणत आहेत की जे अनडॉक्युमेंटेड इमिग्रंट्स असतात बाहेरच्या देशात म्हणजे जबरदस्तीने, तर त्यांना सोडवण्यासाठी कारवाई केली जाते आणि ती करणं गरजेचं आहे. त्याच्या विरोधात आम्ही कोणीच नाही आहोत. कुठलाही आता माझ्याबरोबर पण इथले स्थानिक अतिशय नामवंत असे इथले काळजीवाहू लोक आहेत बरोबर, आणि महिला आता घाबरतायत समोर यायला, नाही तर त्याही बोलल्या असत्या. पण अल्पवयीन मुलींची सुटका करणं हा पोलिसांचा कारवाईचा नक्कीच भाग असू शकतो, पण त्या कोण आहेत ह्याची शहानिशा न करता शाळेत जाणाऱ्या मुली ज्यांचा धंद्याशी काही संबंध नाही, त्या धंद्यात असतील अशा पद्धतीने त्यांना घेऊन जाणं. काही मुलींची परीक्षा आहे आता पुढच्या महिन्यामध्ये, ह्या पद्धतीवरती आमचं ऑब्जेक्शन आहे की ही पद्धत चुकीची होती. त्यांना ज्या ट्रॉमामधनं जावं लागलेलं आहे, पूर्ण इथे सगळे कस्टमर बसलेले होते रस्त्यावरती, सगळे पुरुष बसलेले होते, त्यांच्यामधनं त्यांना मध्यरात्री आईला अलाउ न करता पोलीस घेऊन गेले. त्यांच्या त्यांची चौकशी झाली. जर ह्या मुली शाळेत जाणाऱ्या अल्पवयीन मुली आहेत तर त्यांना ह्या पद्धतीने वागवणं योग्य आहे का, हा प्रश्न आहे. त्याच्यानंतर एवढंच नाही, तुम्हाला जर असं वाटत होतं की मुलींना संरक्षण द्यायला हवंय, तुम्ही आईची परवानगी घेऊन त्यांना संरक्षण गृहात ठेवू शकला असतात. हे शांतपणे गोष्टी करू शकले असते पोलीस, ते त्यांनी केलेलं नाही. मुलींना मेडिकलला नेलं, मुली मुलींना सरकारी रुग्णालय हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करून तिथे मेडिकल करण्यासाठी त्यांना ऍडमिट केलेलं आहे. त्याच्या सगळं गाजावाजा झाल्यानंतर आईला परवानगी दिली आहे मुलीबरोबर राहायची, पण कुठलीही संमती न घेता केवळ हा पूर्वग्रह दूषित विचारांनी ही कारवाई झाली असं वाटतं.
पोलिसांनी म्हणजे अशा वेळी कसं होतं की पोलीस देखील विश्वास नाही ठेवू शकत की हे खरंच बोलतात, तर आईने त्यांना डॉक्युमेंट
ऐकण्याच्या मनस्थितीत नसतं. उचलायचं आणि पहिलं त्यांना घेऊन जायचं हे त्यांच्या डोक्यामध्ये. आणि त्यांच्यामधले जे एक प्रकारची आपण गुर्मी म्हणू किंवा हे म्हणू की आपण काहीही करू शकतो अशा अंदाजाने त्यांनी सगळ्या कारवाई केलेली आहे. त्यांनी हे पाहिलं नाही की बाबा इथं अनेकांवर काय परिणाम होतील, इथल्या रहिवाशांवर काय परिणाम होतील. त्यांनी अगदी चांगली घरं की जी रहिवाशांची आहेत तिथं देखील रात्री एक वाजता येऊन झाडाझडती घेत बसले. की जिथं ऐंशी ऐंशी वर्षाचे म्हातारे लोक राहत आहेत, बेडरीन झालेली माणसं आहेत, अशा ठिकाणी पण त्यांनी हे केलं. मुख्य म्हणजे त्यांनी त्यांच्या डोक्यामध्ये जर बांगलादेशी वगैरे असा असेल तर त्यांनी त्या गोष्टीचा मागोवा नीट घेऊन त्यांना त्या पद्धतीने ट्रॅप केलं पाहिजे.
मुलीच्या आईने डॉक्युमेंट्स दाखवले होते का पोलिसांना काही?
नाही, मला नेमके ती परंतु माहिती नाही, पण पोलिसांनी जर त्यांना मागितली असेल, शाळेत असतील तर त्याचे निश्चित डॉक्युमेंट त्यांना मिळणार.
त्यांनी दाखवले होते, कारण आईशी आमच्या कार्यकर्त्यांचं बोलणं झालेलं आहे. लगेचच म्हणजे त्या मुलींना त्यांनी बाहेर यायला सांगितलं घरातनं, तेव्हा त्यांनी दाखवलं होतं, सांगितलं होतं की ह्या मुली शाळेत जाणाऱ्या आहेत. गृहपाठ तिन्ही मुलींनी केला ते झालेलं आहे. जेव्हा तिला स्वाधारमध्ये त्या मुलींना घेऊन जाण्यात आलं, दुसऱ्या दिवशी तिची सबमिशन होती शाळेची, त्याच्यासाठी मग तिने आईला फोन करून ते सगळं मागून घेतलं. हे सगळं जे चाललेलं आहे हे ह्याच्या हेतूबद्दल आणि हे जे सेन्सिटिव्हली हँडल केलं गेले नाहीये त्याच्याबद्दल आम्हाला खरंच कन्सर्न आहे.
का बरं असं पोलिसांनी केलं असेल एवढी
हे गृहीत धरलं जातं ना की इथे इथे आहे आणि ती मायनर दिसतीये, म्हणजे मग ती, म्हणून म्हटलं की हा पूर्वग्रह दूषित दृष्टिकोन आहे. आणि दुसरा जो दृष्टिकोन येतो की धंदा करणारी स्त्री आहे म्हणजे तिची मुलगी पण धंद्यातच येणार, हा पण मला असं वाटतं मोठा पूर्वग्रह असू शकतो व्यवस्थेचा.
दहशत पसरवण्याचा प्रयत्न आहे का पोलिसांचा?
दहशत त्यांनी पसरवावी, जे गुन्हेगार आहेत त्यांच्यासाठी दहशत पसरवावी, आम्हाला त्याचं काही म्हणणं नाहीये. इथे होणाऱ्या इलिगल गोष्टी थांबवाव्यात, जरूर कराव्यात, भ्रष्टाचार थांबवावा, ड्रग ट्रॅफिकिंग थांबवावं, मायनर मुलींचं ट्रॅफिकिंग थांबवावं आणि ते करावं पोलिसांनी, आम्ही त्यांना पूर्ण सहकार्य करू. पण केवळ अशा पद्धतीने दहशत नाही, तुम्ही रिस्पेक्ट इथं निर्माण करणं गरजेचं आहे पोलिसांच्या बद्दल. हे खूप महत्वाचं आहे, कारण तुम्ही निरपराध लोकांना अशा प्रकारे वेठीस धरू नये.
सगळ्यांचं आधार कार्ड चेक केलेले आणि नंबर पण घेतले, आमचं नाव घेतले, कुठून आले ते विचारले आणि अ, इथं बांगलादेशी कोण आहे का म्हणून विचारले. आम्हाला माहित नाही म्हटलं. सगळ्यांचं घर चेक केले, हा रूम बिम सगळं घर सगळं चेक केले, करून ते एक ते दोन तास बाहेर बसवले आणि कारवाई केले. सगळं कुठून आले काय आहे, तर सगळं विचारून सगळं हे केले.
काय तोडफोड, मारामारी?
नाही नाही, कोणाला कोणी मारला नाहीये. त्यांचं का काम बरोबर करून गेले त्यांनी. आणि झालं दोन तीस.
किती वेळ कारवाई चालू होती? दोन.
हा,
याचा काही परिणाम होतोय आता तुम्हाला मिळकत मिळण्यामध्ये काही परिणाम होतोय सध्या या सगळ्या कारवाईचा?
तेच ना, कस्टमरचा प्रॉब्लेम आहे. ते पब्लिक घाबरतंय. असं न्यूज मध्ये बघितलं तर माणसं बोलणार आहेत ना, तिकडे गेलं तर प्रॉब्लेम होणार आहे. सगळ्या कस्टमरला पण बसवलंय ना, ते बघून आमच्याकडे येणार पण नाहीये. पब्लिक बी कम झाले. दिवसभर थांबले तर बी काम होत नाहीये.
तुम्ही एकंदरीत म्हणजे आता हा जे तुम्ही काम करताय, सर्व या कामावरतीच अवलंबून आहे का तुमचं घर?
हो.
नाही, ते बांगलादेशी तरुणी आहे.
आहे ना इथं, मला माहित नाहीये.
आपण जर तुम्हाला अशा वेळेस माहिती पडते की ते बांगलादेशी तरुणी आहे, तर तुम्ही पोलिसांना मदत करता का?
हम्म. करल की.
एकंदरीतच पुणे पोलिसांनी केलेली ही कारवाई योग्य असली तरी त्यांची पद्धत चुकीची असल्याचा आरोप सहेली संस्थेच्या संचालिका तेजस्वी सेवेकरी यांनी पुणे पोलिसांवर केलाय. यालाच अनुसरून झालेली या आधीची घटना म्हणजे एक बांगलादेशी महिला फरासखाना पोलीस स्टेशनमध्ये मध्यरात्री काही दिवसांपूर्वी मला बुधवार पेठेत जबरदस्तीनं आणलं गेलंय म्हणून पोलिसांकडे मदतीसाठी गेली होती. मात्र एका महिला पोलीस कर्मचाऱ्यानं पुन्हा त्या कुंटणखान्यात त्या बांगलादेशी महिलेची रवानगी केली. सध्या तरी मिळालेल्या माहितीनुसार या महिला पोलीस कर्मचाऱ्याचं निलंबन झालेलं आहे. मात्र घटनेमुळे पुणे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर देखील प्रश्न उपस्थित होत आहेत. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी शिवानी लकडे यांचा रिपोर्ट, पुणे.